नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि आज आहे हरतालिका आणि हरतालिकेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. परंतु हा आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे, त्यामुळं उद्याच्या व्हिडिओमध्ये मी हरतालिकेची पूजा मांडलेली वगैरे दाखवीन. परंतु मी नाही मांडत, आमच्या ताई मांडतात, जाऊ आहेत चुलत, तर त्यांच्याकडेच मी पूजा करते. कारण लहान मुले असल्यामुळे कसं जरा म्हणजे धक्का वगैरे लावतात, तर त्यामुळे मी नाही घरी करत. तर आज केलेलं आहे मी, सकाळी पूजा केली, आवरलं, वाचन झालं माझं दुर्गा सप्तशतीचं आणि त्यानंतर मी नाश्ता करायला घेतलेला आहे. आणि आज करणार आहे पास्ता. तर मी थोडंसं मीठ आणि तेल घालून पाण्यामध्ये उकडलेला आहे पास्ता. आणि त्यानंतर भाज्या जेवढ्या घरात असतात तर त्या सगळ्या घ्यायच्या आहेत. मी इथं कांदा, टोमॅटो, सिमला मिरची आणि गाजर हे घेतलेलं आहे. तुमच्याकडे अजून जरी असतील कोबी वगैरे तर ते पण तुम्ही घेऊ शकता. आणि या चॉपरचा खूप छान उपयोग होतो. तुम्हाला जर कोशिंबीर वगैरे करायची असेल तर पटकन होते आणि बारीक चॉप करायचं असेल काही तर ते तर ते पण छान असं मस्त चॉप होऊन निघतं. तर त्याचा उपयोग नक्की करा तुम्ही, जर नसेल तर नक्की घ्या, कारण पटकन होणारं काम आहे हे. आणि जेवढं बारीक पाहिजे तेवढं बारीक आपल्याला करता येतं यामध्ये. तर मी जे सगळ्या भाज्या एकत्र केलेल्या आहेत आणि सगळ्याचं मी बारीक करून घेतलेलं आहे चॉपरमध्ये. तर तेलामध्ये मी सगळ्या भाज्या ज्या चॉप केलेल्या आहेत तर त्या सगळ्या घातलेल्या आहेत. आणि व्यवस्थित मोठ्या गॅसवरतीच फ्राय करायचं आहे, मंद गॅसवर नाही करायचं, कारण त्यात मऊ पडून द्यायचं नाही, क्रिस्पीपणा त्यातील राहिला पाहिजे त्यासाठी. त्यानंतर मी पास्ता मसाला घातलेला आहे, त्याचबरोबर चिली सॉस घातलेला आहे. तुम्ही टोमॅटो सॉस पण घालू शकता, परंतु आम्ही वरून घेतो तर त्यामुळे मी त्यामध्ये घातलेलं नाही. छान असं व्यवस्थित गरम सगळीकडे लागलं पाहिजे मसाला, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने केलं ना एकदम छान लागतो. वरून थोडंसं मी मीठ घातलेलं आहे, आधी पण घातलं होतं पास्ता मग शिजवताना, तर आता त्यावरती पण आपल्याला लागेल तसं मीठ घ्यायचं आहे. आणि मुलींना पण दिलं, त्यांना पण कधीतरी वेगळं म्हणून असं मी देते, एक दोन तीन महिन्यातून, सतत मी देत नाही. तर अशा पद्धतीने झालेलं आहे. आणि त्यानंतर स्वयंपाक करून घेतला सगळा. आणि माझ्याकडे ते सारण आहे ग गणपतीच्या वेळी जर मी केलं होतं, सॉरी संकष्टीच्या वेळी, तर ते सर राहिलं होतं, मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, तर थोडंसं गरम कडक झालं होतं. मग मी चपातीच्या गॅसवरतीच थोडंसं गरम केलं, कणिक एक्स्ट्रा मळली होती, तर त्याचे मी आता मोदक करणार आहे कणकेचे. आणि असे पण मोदक छान लागतात. आम्हाला शक्यतो कसं उकडीचे मोदक जास्त करून खायची सवय आहे, तर त्यामुळे मी उकडीचेच करते शक्यतो. परंतु सारण जास्त राहिल्यामुळे मी अशा पद्धतीने मोदक करून घेते, जेवढे होईल तेवढे म्हटलं करायचं. आणि मुलींना पण भयंकर आवडतात मोदक, तर त्यामुळे मी करते. आणि हे आहे जे रोटी मेकर म्हणू शकतो छोटंसं, किंवा ते हंडी पापड वगैरे करण्यासाठी मशीन घेतात. तर मी असंच मी घे घेऊन ठेवली होती, परंतु मोदकसाठी एक नंबर आहे, तुम्ही पण वापरत जा. पटपट आपलं पारी होतात आणि पटकन अशा पद्धतीने कणकेचे मोदक आपले होऊन जातात त्यावरती. तुम्ही पण नक्की वापर करून बघा. आणि दहा मोदक झालेले आहेत आणि ते वाफवून छान मी एक वीस मिनटं मी वाफवून घेत आहे. पाच मिनटं मोठ्या गॅसवर आणि मंद गॅसवरती पंधरा मिनटं. आणि त्यानंतर मी घेतलेलं आहे आवरायला, कारण गणपती आता आलेले आहेतच तोंडावरती. तर ही आजी सासूबाईंचा माझ्या खजिना आहे, जो मी आज बाहेर काढत आहे बऱ्याच वर्षांनी. कारण डिलेवरीच्या वेळी मी सगळं पोत्यामध्ये पॅक करून मी जे माळ्यावरती टाकून दिलं होतं, ठेवून दिलं होतं. तर आता गणपती आलेले आहेत, तर आता मी वरती सगळं काढून ठेवणार आहे, तर यासाठी काढत आहे. आणि ही खूप वर्षाची म्हणजे जवळजवळ एकोणीसशे पन्नास सालची ही भांडी आहेत सगळी. आणि जेवढी शक्य होईल तेवढे मी आधी स्वच्छ करून प्रत्येक सणाला ठेवत होते, परंतु डिलिव्हरीच्या वेळी मला माहेरी जायचं होतं, तर ये म्हणजे कसं खराब होऊन जातील भांडी, काळी जास्तच पडतात, तर म्हणून मी सगळी पॅक केली होती. आणि त्यानंतर डिलिव्हरीनंतर मला काढताच म्हणजे वेळच मिळाला नाही काढावी. तर आता म्हटलं आता सण वगैरे आलेले आहेत, तर हे सगळं काढून स्वच्छ करून आता किचनमध्येच ठेवायचा विचार केलेला आहे. आणि हंडा वगैरे बघू शकता कशा पद्धतीने आहे, मोठीची मोठी भांडी आहेत आणि बरीच अजून पण भांडी होती, परंतु आमचा वाडा आधी जळला होता दोन हजार दोन साली, तर तेव्हा ही भांडी पण सगळी जळून निघली होती. तर त्यामुळे त्यामुळे बरीच भांडी कमी पण झालेली आहेत आणि ही जळून पण आजींनी वाचवून ठेवलेली ही भांडी आहेत, तर तेवढी वाचलेली आहेत तेवढी आता मला वापरता येतात आणि मी आता इथून पुढे वापरणार पण आहे. कारण पातेल्याचा तर पूर्ण सहाचा सेट आहे आणि तो पण आता मी कलई करणार आहे आणि ती पण वापरायला काढणार आहे. तर अशा पद्धतीने डबे पण आहेत, एकामध्ये एक अशा पद्धतीने तीन डब्यांचा सेट आहे हा. आणि ही पण मी म्हणते आता वापरायला हळूहळू काढायचं, कारण इतकी छान भांडी अगदी सोन्याच्या किमतीची आता भांडी झालेली आहे ती. तर मी म्हणते आता वापरायचं हळूहळू सगळंच, परंतु जेवणासाठी कसं कलई केल्याशिवाय वापरता येत नाहीत, तर त्यामुळे मी आता कलई करणार आहे. आणि आमच्या इथं कुठंच कलई करणारे नाही आहेत, तर भरपूर चौकशी केली आणि जे करतात अगदी कोल्हापूरमध्ये जी चौकशी केली तर तिथं भयंकर दर सांगितलेले आहेत. तर मी ऑनलाईन बघितलेलं आहे की कलईचे घरी साहित्य म्हणजे करता येतं, तर ते मी ऑनलाईन मागवणार आहे आणि मागितल्यावर तुम्हाला तसं मी व्हिडिओमध्ये दाखवेनच. आणि मी घरीच कलई करण्याचा विचार करत आहे, म्हणजे मला ही भांडी वापरता तर येतील, निदान पातेलं तरी मला वापरता आले पाहिजेत असा माझा विचार आहे. बघूया मग. आणि ही सगळी घासून काढायची आहेत, परंतु आत्ता लगेच नाही, ही सगळी मी आधी काढून ठेवली, मिस्टरांना वेळ आहे आता म्हणून मी वरून खाली काढायला सांगितले, परंतु आज नाही, आता उद्या मी सगळी स्वच्छ करणार आहेत. कारण मुली आज घरात आहेत, त्या असल्या की मला काहीच कामं करून देत नाहीत आणि स्वच्छ तर त्यांनाच करायचं असतं, त्यामुळे त्या काही मला करून देणार नाहीत. त्यामुळे ही भांडी मी तशीच ठेवून दिली. आता उद्या मी मुली स्कूलला गेल्या की ही घासायला घेणार आहे. त्यानंतर आम्ही स्कूलमध्ये श्रीला आणायला गेलो आणि तसंच म्हटलं शे शेतामध्ये जाऊन यावं, कारण एक महिना कंप्लीट आम्ही शेतामध्ये गेलेलो नाही, कारण इतका पाऊस चालू होता. आणि बघू शकता मागल्या वेळी मी दाखवलं होतं, आम्ही गवत काढलं होतं आणि आता किती वाढले. आणि भेंडी पण बघू शकता अगदी लागलेला, इतका आनंद झाला मला, कारण अगदी उगवली तेव्हा आम्ही शेतामध्ये गेलो होतो आणि आता डायरेक्ट काढायलाच गेलेलो आहोत. सेंद्रिय आहे पूर्ण, कारण काहीही लागवड खत किंवा को काहीही मारलेलं नाही त्यावरती, अगदी सेंद्रिय आहेत. आणि इतकं छान कोवळ्या लुसलुशीत आमच्या स्त्रीनं बसून तशाच खाल्ल्या काही काही भेंड्या आणि छान आहेत.
कारण त्यावरती रोग वगैरे थोडासा आता कुठं कुठं दिसते, भेंडीवरती नाही परंतु गवारीवरती थोडं थोडं दिसते. अगदी पावशेर अशा निघल्या भेंडी आणि त्याच्यात मी भरली भेंडी नक्की करणार आहे. आणि त्याचबरोबर वांग्याचं पण लावलेलं आहे आणि गवारी पण आहे. गवारी अगदी मूठभर घावली होती आणि मी त्याचं संध्याकाळी काय केलं, तेल आणि मीठ घालून फ्राय केलं. अगदी तोंडी लावायला तसं खायलासुद्धा इतकं छान लागतं. फक्त तेल घालायचं थोडंसं आणि छान असं फ्राय करायचं आणि त्यावरती मग परत मीठ भुरभुरायचं. तोंडी लावायला एक नंबर लागतं आणि खूप छान लागतं. मुलींना पण संध्याकाळी खूप आवडलं, परंतु व्हिडिओच करता आला नाही कारण मुलींच्याकडं मोबाईल होता. कारण ज्ञानूचं डान्स कॉम्पिटिशन आहे तर त्यासाठी तिला मोबाईल हवा होता, तर ती घेऊन गेली होती मोबाईल, त्यामुळे मला काही शूटच करता ये आलं नाही घरी गेल्यानंतर. आणि तोडून झालेत भेंड्या आणि बघू शकता एवढ्या भेंड्या गावल्यात. आणि घरचं ते घरचंच असतं. इथून पुढं आता रेग्युलर भेंडी असणार आहे घरची. आणि गवारी बघू शकता, छोटी छोटी झाडं आहेत तरी पण त्याला किती छान अशा कोवळ्या लुसलुशीत असे गवारी लागलेले आहे. आणि आमच्यात गवारी भयंकर आवडते सगळ्यांना. आणि केळीचा पण घट छान आलेला आहे, अजून पिकलेला नाही. पाडाला आला की आम्ही नक्की काढून नेणार आहे. आणि शेजारीच आहेत आपली नारळाची भरपूर उंच अशी झाडं आहेत. आणि आता बघूया पाडाला आला की नक्की आता तेव्हा पण दाखवीन मी काढताना. आणि भरपूर उंच नारळ झाड असल्यामुळे एक नारळ सापडला पडलेला, पडेल त्याला सापडेल असं असतं. तर चला व्हिडिओचा मी इथंच एंड करते. आवडला तर सबस्क्राईब करा.